दंडवत प्रणाम. आज आपण महानुभाव पंथीय भक्त हा कसा असतो आणि स्वतः देवधर्म आचरण करून इतरांना त्यांचे मन कसे परिवर्तन करू शकतो याचे एक उत्तम उदाहरण म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण सर्वांनी एकदा पहाच.
माय माय, अजून भांडोळा रात्रीचा पडला आहे.
दंडवत प्रणाम.
त्या मायबापानं असंच शिकवलं काय व? आ ह्या भांडोरा रात्रीचा पडलाच आहे बापा. असं सडा शिकवला का माय त्या मायबापानं? मोठ्या माणसाचं ऐकत नाही. आ फेकते चेन्नई कालवलं मग नाही कालवलं.
शुभा, काय झालं ग? हा, बरं वाटून राहिलं का तुले? सकाळी सहा वाजता कोण रडून राहिली तू?
का बोलत असन तुमची आई मले? काहून माया इतका राग करत असन ते?
कुठ आता माया नावानं कुठ?
होय, मला माहीत आहे, मी उपदेशी आहे, मी गुरु केला आहे म्हणून ना.
शुभा, आईचं एवढं मनावर घेत जाऊ नको बाय. बदलन ना एक ना एक दिवस.
मी पंचवताराची पूजा करते, एकेश्वरी भक्ती करते, यात काय वाईट आहे हो? माया देव लय दयाळू आहे. द्रौपदीच्या एका चिंदीसाठी तिची अखंड लाज राखली. शिशुपालाचे शंभर गुन्हे माफ केले आणि कौरवाचे असंख्य सैनिक असून पाच पांडवातल्या एकाले बी धक्का नाही लागू दिला हो माया भगवंतानं.
बाबू घे रे चहा.
चहा ठेवला असं नाही.
निरतीच्या मागं नको लागू पुटपुट कराले.
चल, नको टेन्शन घेऊ.
बाई फडकही नाही दिसत बापा.
माई आसू त्याला एक दिवस नक्की दिसतील.
अमाय बाई, शेंगा काढणं चालू आहे वाटते.
आताच तर बसली बापा दाणे काढाले. ये बस.
तुमचा नातू आहे का?
हो बाई, नातू आहे.
यायचा नातू भल्ला चांगला आहे बिचारे. तसं म्हणान त्याची सूनही काही वाईट नाही. तो शांतीचा नातू आहे ना, तो काल शामरावची सायकल घेऊन पळाला होता. शामराव त्याच्या मागं धावत गेला तर दात पडले म्हणते ना त्याचे. तसं आहे काय तुमचा नातू? खरंच लय चांगला आहे.
हो बाई.
सर्वज्ञ, घे रे चहा दूध, ये लवकर. ये बस, घे पाणी पे.
सर्रे सर्वज्ञ.
आलो, थांब रे दादू, थांब. हे घे. गेला का रे? उठलं सुटलं का चालला खेळाले? काय लेकरं आहे रे बो, काही समजत नाही लेकरायचं.
घेऊ पाणी पिव.
काऊन हो वत्सा मावशी आज तू आली पाणी पाजाले?
माय तो पोरग गेलं वावरात. हा, गाईचं ढोराचं आता वय अनुसार करावंच लागते माय. आता कसं करतो?
हो ना.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये असलेला महत्त्वपूर्ण हा श्लोक, ज्यांचा अनुभव असा महान आहे आणि अशा अनुभवी असलेल्या अच्युत गोत्रे यांचा, परमार्गी यांचा असलेला हा मानव पंथ आहे.
काय चालू आहे हो इथं देवळामध्ये? भोंगा रात्रंदिवस चालू वाटते.
अहो ते वैरागी बाबाची पोथी आहे, सुरू आहे, दोन तीन दिवस झाले.
हम्म.
तर मला कोणी सोबती नव्हतं म्हणून मी जात नव्हती. तू चालत जाशील तर जात जाऊ म्हटलं आपण संग.
काय म्हणून हो लोक लोक काय म्हणून, मी कधी तर गेली नाही आणि आता जाईन तर लोक काय म्हणून?
काय म्हणते हो लोक, चांगल्याले वाईट न वाईटाला चांगलं म्हणते.
पहिले पुनले म्हणून झाडं खोडं आणि मग बसली म्हणून तुळशी पुढं. नाही मंदिरात माय तर इच्छा होते माय मंदिरात जायले, काय करू?
अहो कोणीच काही नाही म्हणत, तू माझ्या मांग मांग
आता तू चालत जाशील तर त्या मागं मागं येईन बाई मी.
चालत जा ना मग.
चालत जायले खाली. चाल बापा.
चालत जाऊ.
हे श्रेष्ठता या पंथाविषयी अशी जाणीव निर्माण होते.
पाय ना ते गाय कशी करते.
आणि म्हणून आपण नावाने महानुभाव नाही आहे,
हो ना, गाईले पाणी पाजणं, हे पाजणं, सारं वैतागच राहते.
पाहू ना बिचारे.
आपण कर्तृत्वाने.
कनवाळा मोक्षदायी वेल्लाळा तुझसी बा नमितो नमितो बा तुझसी माझे बाबा खजितसी हा दास दास हा खचितसी पापी
शुभा, तू का म्हातारी झाली काय हो? आ ह्या पोराली ध्यानी लावून दिलं.
खचितसी पापी महानिष्ठुरमती मंद मंदमती निष्ठुर मज समजगती जीवना कोणी कोणी ना जीव उद्धारक भवना मजसी तुझ विना. कनवाळा मोक्षदायी वेल्लाळा तुझसी बा नमितो नमितो बा तुझसी माझे बाबा खजितसी हा दास.
काय बापा, देवपूजा कराले किती वेळपर्यंत देवपूजा करून राहिली, अर्धा घंटा होऊन गेला, तिची पूजा व्हायची आहे. काय सांगा बापा. आ
अहो आजी, पूजेला तर वयाचं बंधनच नाही व. पूजा तर कोणत्याही वयात करता येते, पण विचार चांगले असले तर कोण काय म्हणते याचा काही फरकच पडत नाही. ते म्हणतात ना, महान अनुभवास तेजा बलवा यस्या. महान अनुभव असलेल्या अच्युत गोत्री यांचा हा आपला पंथ आहे. मग का काळजी करते तू? गोविंद प्रभू महाराजने तुझ्यासारख्या बायांना माहेर करून दिले, त्याला आपण महानुभाव पंथाची काशी म्हणतो. महादाईसा आपल्या मराठींच्या पहिल्या कवित्री आहे.
मला आजपर्यंत हे समजलं आला हो बाबा, मला अजून कळलं नाही.
अजून काय सांगू तुले?
मला कळलं नाही रे आजपर्यंत. चुकलं रे बाबा मला.
नाही आई, नका रडू. मला माहीत आहे तुम्ही मनानं लय चांगलं आहे. आईचे बोलणे ऐकले ना का घाव होते का?
शुभा, मी लय त्रास दिला हो तुले, लय त्रास दिला हो देवाविषयी. शुभा, लय त्रास दिला हो आम्ही.
नाही आई, नका करू असं. गेलेले गंगानं राहिलं ते तीर्थ समजून आता देवाचं करा. पहा बरं, उद्याची शुभ सकाळ आहे, आपण दोघी मिळून पूजा करू.
हो बाई करू,
मदत करू लागाल ना मला तुम्ही?
हो बाई करून सरज्ञाले उपदेश देऊन देऊ बाई आबा.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आज आपण महानुभावपंथीय भक्त हा कसा असतो आणि स्वतः देवधर्म आचरण करून इतरांना त्यांचे मन कसे परिवर्तन करू शकतो याचे एक उत्तम उदाहरण म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण सर्वांनी एकदा पहा.
माय माय अजून भांडोळा रात्रीचा पडला आहे.
दंडवत प्रणाम.
त्या मायबापानं असंच शिकवलं काय व? आ ह्या भांडोरा रात्रीचा पडलाच आहे बापा. असं सडा शिकवला का मा त्या मायबापानं? मोठ्या माणसाचं ऐकत नाही. आ फेकते चेन्नई कालवलं मग नाही कालवलं.
शुभा, काय झालं ग? हा, बरं वाटून राहिलं का तुले? सकाळी सहा वाजता कोण रडून राहिली तू?
का बोलत असन तुमची आई मले? काहून माया इतका राग करत असन ते?
कुठ आता माया नावानं कुठ.
होय, मला माहीत आहे, मी उपदेशी आहे, मी गुरु केला आहे म्हणून ना.
शुभा, आईचं एवढं मनावर घेत जाऊ नको बाय. बदलन ना एक ना एक दिवस.
मी पंचवताराची पूजा करते, एकेश्वरी भक्ती करते, यात काय वाईट आहे हो? माया देव लय दयाळू आहे. द्रौपदीच्या एका चिंदीसाठी तिची अखंड लाज राखली. शिशुपालाचे शंभर गुन्हे माफ केले आणि कौरवाचे असंख्य सैनिक असून पाच पांडवातल्या एकाले बी धक्का नाही लागू दिला हो माया भगवंतानं.
बाबू घे रे चहा.
चहा ठेवला असं नाही.
निरतीच्या मागं नको लागू पुटपुट कराले.
चल, नको टेन्शन घेऊ.
फडकही नाही दिसत बापा.
माई आसू त्याला एक दिवस नक्की दिसतील.
अमाय बाई, शेंगा काढणं चालू आहे वाटते.
आताच तर बसली बापा दाणे काढाले. ये बस.
तुमचा नातू आहे का?
हो बाई, नातू आहे.
यायचा नातू भल्ला चांगला आहे बिचारे. तसं म्हणान त्याची सूनही काही वाईट नाही. तो शांतीचा नातू आहे ना, तो काल शामरावची सायकल घेऊन पळाला होता. शामराव त्याच्या मागं धावत गेला तर दात पडले म्हणते ना त्याचे. तसं आहे काय तुमचा नातू? खरंच लय चांगला आहे.
हो बाई.
सर्वज्ञ, घे रे चहा दूध, ये लवकर. ये बस, घे पाणी पे.
सर्वे सर्वज्ञ आलो.
थांब रे दादू, थांब. हे घे. गेला का रे? उठलं सुटलं का चालला खेळाले? काय लेकरं आहे रे बो, काही समजत नाही लेकरायचं.
घेऊ पाणी पिव.
काऊन हो वत्सा मावशी आज तू आली पाणी पाजाले?
माय तो पोरग गेलं वावरात. हा, गाईचं ढोराचं आता वय अनुसार करावंच लागते माय. आता कसं करतो? हा,
हो ना.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये असलेला महत्त्वपूर्ण हा श्लोक, ज्यांचा अनुभव असा महान आहे आणि अशा अनुभवी असलेल्या अच्युत गोत्रियांचा, परमार्गी यांचा असलेला हा मानव पंथ आहे.
काय चालू आहे हो इथं देवळामध्ये?
आपण सगळे असलेले अनुभवी आहे.
भोंगा रात्रंदिवस चालू वाटते.
अहो ते वैरागी बाबाची पोथी आहे, सुरू आहे, दोन तीन दिवस झाले.
प्रत्येकाला अनुभव म्हणजे परमेश्वराची प्रचिती मिळणे
हम्म.
तर मला कोणी सोबती नव्हतं म्हणून मी जात नव्हती.
हा एक प्रकारचा असलेला अनुभव आहे.
नाही आम्हा काय
तू चालत जाशील तर जात जाऊ म्हटलं आपण
महानुभाव
म्हणन हो लोक, लोक
दोघी जणी संग.
त्यालाच म्हटल्या जाते जो खरा अनुभवाने फार मोठा असतो, तो खरा महानुभाव.
काय म्हणन, मी कधी तर गेली नाही आणि आता जाईन तर लोक काय म्हण, तर
काय म्हणते हो लोक, चांगल्याले वाईट न वाईटाला चांगलं म्हणते.
मोठमोठ्या संसद संसदमध्ये
पहिले पुनले म्हणून झाडं खोडं आणि मग बसली म्हणून तुळशी पुढं.
किंवा बोलताना मोठमोठे काही नरेंद्रभाई मोदी हे सुद्धा सभेमध्ये महानुभाव
आणि मंदिरात माय तर इच्छा होते माय मंदिरात जायले, काय करू?
अहो कोणीच काही नाही म्हणत, तू माझ्या मांग
हा शब्द उच्चारला जाताना
आता तू चालत जाशील तर त्या मागं मागं
मांग चालत जाय,
लक्षात ठेवा.
येईन बाई मी.
चालत जा ना मग.
म्हणजे महानुभाव हा किती श्रेष्ठ आहे त्यांच्या बोलण्यावरून हे श्रेष्ठता या पंथाविषयी अशी जाणीव निर्माण होते.
चालत जायले खाली. चाल बापा, चालत जाऊ.
पाय ना ते गाय कशी करते.
आणि म्हणून आपण नावाने महानुभाव नाही आहे,
हो ना, गाईले पाणी पाजणं, हे पाजणं, सारं वैतागच राहते.
पाहू ना बिचारे.
आपण कर्तृत्वाने.
कनवाळा मोक्षदायी वेल्लाळा तुझसी बा नमितो नमितो बा तुझसी माझे बाबा खजितसी हा दास दास हा खचितसी पापी
शुभा, तू का म्हातारी झाली काय हो? आ ह्या पोराली ध्यानी लावून दिलं.
खचितसी पापी महानिष्ठुरमती मंद मंदमती निष्ठुर मज समजगती जीवना कोणी कोणी ना जीव उद्धारक भवना मजसी तुझ विना.
मग आता या कसं म्हणा.
कनवाळा मोक्षदायी वेल्लाळा तुझसी बा नमितो नमितो बा तुझसी माझे बाबा खजितसी हा दास.
काय बापा, देवपूजा कराले किती वेळपर्यंत देवपूजा करून राहिली, अर्धा घंटा होऊन गेला, तिची पूजाच व्हायची आहे. काय सांगा बापा. आ
अहो आजी, पूजेले तर वयाचं बंधनच नाही व. पूजा तर कोणत्याही वयात करता येते, पण विचार चांगले असले तर कोण काय म्हणते याचा काही फरकच पडत नाही. ते म्हणतात ना, महान अनुभवास तेजा बलवाय अस्या. महान अनुभव असलेल्या अच्युत गोत्री यांचा हा आपला पंथ आहे. मग का काळजी करते तू? गोविंद प्रभू महाराजने तुझ्यासारख्या बायांना माहेर करून दिले, त्याला आपण महानुभाव पंथाची काशी म्हणतो. महादाईसा आपल्या मराठींच्या पहिल्या कवित्री आहे.
मला आजपर्यंत हे समजलं हो बाबा, मला अजून कळलं नाही.
अजून काय सांगू तुले?
मला कळलं नाही रे आजपर्यंत. चुकलं रे बाबा मला.
नाही आई, नका रडू. मला माहीत आहे तुम्ही मनानं लय चांगलं आहे. आईचे बोलणे ऐकले ना का घाव होते का?
शुभा, मी लय त्रास दिला हो तुले, लय त्रास दिला हो देवाविषयी. शुभा, लय त्रास दिला हो आम्ही.
नाही आई, नका करू असं. गेलेले गंगानं राहिलं ते तीर्थ समजून आता देवाचं करा. पहा बरं, उद्याची शुभ सकाळ आहे, आपण दोघी मिळून पूजा करू.
हो बाई, करू.
मदत करू लागाल ना मला तुम्ही?
हो बाई, करून सर्वज्ञाले उपदेश देऊन देऊ बाई आबा.